मिरज एस स्टँड परिसरात फळ विक्रेत्याकडून काटामारी करून ग्राहकांची फसवणूक करण्याचा प्रकार सुरू आहे याबाबत काही व्यापाऱ्यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे मिरज शहर हे वैद्यकीय पंढरी म्हणून ओळखले जाते या ठिकाणी अनेक नागरिक दररोज येत असतात सदर या ठिकाणी एस स्टँड परिसरातून बाहेर पडल्यास अनेक फळ विक्रेते या ठिकाणी थांबलेले असतात त्यातील काही फळ विक्रेते हे प्रामाणिक व्यवसाय करत आहेत मात्र काही फळ विक्रेते हे ग्राहकांची फसवणूक करून काटामारी करतात हातचालाकी करून वजन कमी करून वजन कमी असलेले दुसरी कॅरी बॅग व खराब माल असलेली फळे ग्राहकाला दिली जातात याबाबत ग्राहकांनी तक्रार केल्यास ग्राहकाला दमदाटी करण्याचा प्रकार वाढला आहे याबाबत संबंधित व व्यापाऱ्यांच्यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी येथील स्थानिक फळ व्यापाऱ्यांनी केली आहे या काटामारीकडे वजन काटा निरीक्षक कार्यालयाचे दुर्लक्ष झाले आहे बस स्थानिक परिसरातील फळ आमच्यापैकी काही व्यापारी हे हात हात व्यवसाय करतात ते सर्वजण त्यातील काही जण काटा मारून व्यवसाय करत आहेत आणि माल बदलून वगैरे देण्याचे प्रकार गंभीर घडत आहेत येणारी प्रत्येक संक येणारे व्यापारी जी गिरायक येतात त्यांना माल बदलून नेणे जाणे त्यांना वजन कमी देणे जाणे अशापैकी कार्यक्रम इथं चालू कार्यक्रम इथं चालू आहे तरी प्रशासनाने याच्यावर लक्ष घालू की याच्यावर बंदी आणावी आणि यांच्यावर कठोर कारवाई करावी ही आमची मागणी आहे हे आम्ही आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत आणि आंदोलन करण्याला येईल आमचा मिरज जे आरोग्य पंढरी आहे तिथं बाहेरून येणारे प्रवासी किंवा रुग्णानं बघणारे प्रेक्षक वगैरे त्यांचे नातेवाईक तिथं येत असतात त्यांना इथं फळं घेताना दीड किलो सांगून पवना किलो फळं देतात आणि ते परत ते गिरक त्यांच्याकडे गेला तक्रार करायला तर त्यांना शिवीगाड मारायची धमकी देतात आणि त्यांची दंडूकशाही चालू आहे आणि गुंडगिरी पण त्यांची चालू आहे आणि आम्ही बोलायला गेलं तर आम्हालासुद्धा अंगावर येण्याचा असं सगळं चालू आहे तर यांच्यावर हे आता पा जवळजवळ एक पन्नास साठ बरं इथं फळगाड्यावले आहेत त्यापैकी एक, एक तीस चाळीस जण असे आहेत ते व्यवस्थित काटा देऊन व्यवस्थित ते गिराकाला मात देत असतात बाकीचे एक पाच दहा गाड्या असे आहेत की तिने बरोबर काटा देत नाही वजन कमी देतात त्यांच्यावर कारवाई व्हावी कारवाई न झाल्यास आम्ही मग उपोषणला बसू आमची ही मागणी आहे